Zee TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
कवडा येथील जय बिरसा मुंडा शेतकरी गटाला पुरस्कार प्रदान. पुणे इथं मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत कार्यक्रम. पाणी फाउंडेशनच्या वतीनं दिला जाणारा फार्मर कप तिसरा पुरस्कार कळमनुरी तालुक्यातील कवडा येथील जय बिरसा मुंडा शेतकरी गटाला प्रदान करण्यात आला आहे. पुणे इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या पुरस्काराचं वितरण रविवार दिनांक 23 रोजी झालं. कळमनुरी तालुक्यातील कवडा येथील युवकांनी पाणी फाउंडेशनच्या उपक्रमात सहभाग नोंदवत विविध उपक्रम राबवले. यामध्ये सरपंच गजानन जळते, बबन मारकळ, उत्तम रिठे, नंदकुमार खुडे, नामदेव जळते, परमेश्वर माहोरे, सखाराम खुडे, त्रिभुवन खुडे, राजू खुडे, मारुती पिंपरे, कृष्णा खुडे, निरंजन पोटे यांचा समावेश आहे. या युवकांनी गावकऱ्यांना सोबत घेत पाणी फाउंडेशनकडून विविध उपक्रम राबवून परिसराला पाणी उपलब्ध करून देण्यास मदत केली. युवकांच्या या कार्याबद्दल पाणी फाउंडेशनच्या वतीनं पुणे इथं आयोजित एका विशेष कार्यक्रमात तिसरा पुरस्कार देण्यात आलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते 5 लाख रुपयांचा धनादेश या गटाला देण्यात आलेला आहे. यावेळी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, आदर्श गाव हिवरे बाजार सरपंच पोपटराव पवार, अभिनेते अतुल कुलकर्णी यांची प्रमुख उपस्थिती होती. मुख्य संपादक गोविंद देशमुख, GTV Maharashtra news.
पहिल्या गटाचं नाव घोषित करावं.
जिल्हा हिंगोली, तालुका कळमनुरी, गाव कवडा आणि गटाचे नाव आहे जय बिरसा मुंडा शेतकरी गट. अभिनंदन.
सर, पुन्हा एकदा.
जिल्हा हिंगोली, तालुका कळमनुरी, गाव कवडा आणि गटाचं नाव आहे जय बिरसा मुंडा शेतकरी गट.
बिरसा मुंडा शेतकरी गट. जोरदार टाळ्या. त्यांना येण्यासाठी जागा उपलब्ध करून द्यावी. बिरसा मुंडा शेतकरी गट. बिरसा मुंडा, जय बिरसा मुंडा शेतकरी गट तृतीय पुरस्कार.
जोपर्यंत बिरसा मुंडा पुरस्कार स्वीकारतायत, मी तोपर्यंत पुन्हा एकदा विनंती करतो, विनंती वजा सूचना आहे, सगळे पुरस्कार प्रदान करून झाल्यानंतर सर्वप्रथम मुख्यमंत्री साहेब इथून, देवेंद्रजी इथून निघतील आणि त्यानंतर आपल्याला निघता येईल, त्यानंतर दरवाजे उघडण्यात येतील 1-2 मिनिटानंतर. त्यामुळे आपापल्या जागीच बसून राहा. जय बिरसा मुंडा शेतकरी गट, खूप खूप अभिनंदन.
खूप अभिनंदन.
जय.
जोरदार टाळ्या यांच्यासाठी. आणि आता मी अतुल कुलकर्णींना विनंती करते की त्यांनी तृतीय पारितोषिक मिळवणाऱ्या दुसऱ्या गटाचं नाव घोषित करावं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.